नमस्कार मंडळी, तर आज पुन्हा एका हेल्दी म्हणजेच पौष्टिक रेसिपीसोबत. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचा वापर करून बनवूया झटपट बनणारा हा टेस्टी आणि पौष्टिक डोसा. breakfast साठी बनवा किंवा जेवणामध्ये हलकं फुलकं खाण्याची इच्छा असेल तर असा हा भरपूर भाज्या घालून झटपट होणारा डोसा अगदी सहज बनतो. तर संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक नक्की करा. तर इथं एका वाटीच्या मापाने मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. मिक्सर जारमध्ये आपण हे पीठ घालून घेऊ आणि यासोबतच आपल्याला रवा देखील घ्यायचा आहे. तर त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी आपण रवा घ्यायचा. रवा जाड बारीक कोणत्याही प्रकारचा घेऊ शकतात. आणि याच वाटीच्या मापाने आपल्याला लागेल दही, म्हणजे थोडी आंबवलेल्या पदार्थाची चव येण्यासाठी यामध्ये आपण दही घालूया आणि दह्यामुळे थोडा सॉफ्टनेस देखील डोस्याला येतो, त्यामुळे दही आवर्जून घाला. आणि सगळ्यात शेवटी एक वाटी भरून पाणी यात घालायचं. जवळपास 4 ते 5 फेर याचे आपण व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे कसं आहे जे बॅटर आहे ते अगदी एकजीव होईल, बाइंडिंग पकडेल. तर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे बॅटर काढून घेतलेलं आहे. तर मंडळी, याची जी कन्सिस्टन्सी आहे ही थोडीशी पातळ असते, म्हणजेच वॉटरी कन्सिस्टन्सीचा हा डोसा असतो. तर आता आपण यावर झाकण ठेवू, म्हणजे 10 मिनिटं याला रेस्ट करायला ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण इनो सोडा काही एक न घालता हा डोसा बनवणार आहोत. तर 10 मिनिटांनंतर याला थोडा घट्टपणा आलेला आहे असं आपल्याला जाणवतं. आता 10 मिनिटांनंतर या बॅटरमध्ये आपण काही भाज्या घालून घेऊ. एक मध्यम आकाराचा कांदा, नंतर 3 ते 4 बारीक हिरव्या मिरच्या, नंतर यामध्ये आपण घालूया गाजर किसलेला. तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या तुम्ही यात घालू शकतात. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे आणि नंतर चवीपुरता मीठ. तर मंडळी लक्षात घ्या, आपण या डोस्यामध्ये अजून आता पुन्हा पाणी घालणार नाही, कारण भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि त्यामुळे याची जी कन्सिस्टन्सी आहे ही थोडी अजून वॉटरी होते, म्हणजे थोडं हे पातळ होतं, त्यामुळे पाणी घालू नका. व्यवस्थित या भाज्या मिक्स करून घ्या आणि नंतर आता आपण वळूया गॅसकडे, म्हणजेच आपल्याला बनवायचे आहे डोसे. डोसे आपण कसे बनवायचे ते देखील अगदी लक्षपूर्वक बघा. पॅनला आपण थोडं तेल लावून घ्यायचं, तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि जसं पॅन गरम होतो तेव्हा यामध्ये आपण हे बॅटर टाकायचं. तर बॅटर एरवी आपण डोसे बनवतो तसं न घालता जशा रिकाम्या जागा भरतो तशा प्रकारे आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. जिथे जिथे आपल्याला मोकळी जागा भेटेल तिथे तिथं बॅटर टाकत चला आणि गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवून हे काम आपल्याला करायचं आहे, म्हणजे लो गॅस फ्लेमवर हा डोसा आपल्याला बनवायचा आहे. तर अशा प्रकारे आता हे बॅटर टाकून झालेलं आहे. तर मंडळी तुमच्या लक्षात आलं असेल, इनो सोडा न वापरता देखील डोस्याला छान जाळी इथं पडलेली दिसते. आता जशी वरची लेअर सुकते तेव्हा वरच्या लेअरला थोडं तेल आपण लावून घ्यायचं, म्हणजे थोडा क्रिस्पीपणा याला येईल. तेल लावून झाल्यावर आपण 1 ते 2 मिनिटाकरता यावर झाकण ठेवायचं, म्हणजे खालच्या बाजूने डोसा व्यवस्थित शेकला जाईल.
तर जसे 1 ते 2 मिनटं होतात तेव्हा क्रिस्पीपणा हा जाणवतो आहे, कारण बॉर्डरचा जे लेअर आहे त्याचा रंग बदललेला आहे. बस आता आपण याला पलटी करून घेऊया. तर मंडळी आता अशा प्रकारे जशी आपण वरची लेअर शेकली तशीच खालची लेअर देखील आपल्याला शेकून घ्यायची आहे. दोघं बाजूने व्यवस्थित असा क्रिस्पी हा डोसा आपण करून घ्यायचा. हा डोसा असाच गरमागरम जरी खाल्ला तरी खूप चविष्ट लागतो. म्हणजेच यासोबत जरी चटणी किंवा सांबार नाही बनवला तरी चालेल. असा हा चविष्ट आणि पौष्टिक डोसा तुम्हाला कसा वाटला मंडळी? नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा ही recipe आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. व अशाच नवनवीन तसेच पौष्टिक recipe नेहमीच बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशाच छान रेसिपीसोबत पुन्हा एकदा.